फिर्यादी रमजान गफूर खान, वय 43 वर्ष, राहणार पिली नदी, हे आपल्या दुकानात असताना यातील आरोपी जे आहेत त्यांच्या सोबत प्लॅस्टिक जी पन्नी आहे त्या याच्या सौद्यावरून थोडासा वाद झाला आणि त्या वादातून यांनी जे आरोपी आहेत त्यांनी त्यांच्यावर लाकडी दांडा आणि तलवारीने प्राणघातक हल्ला केला. आरोपी आहेत शेख एजाज वल्द शेख अजीज, वय 32 वर्ष, शेख मोहसिन वल्द शेख अनीस, वय 30 वर्ष आणि शेख जिशान वल्द शेख अनीस हे 26 वर्ष, तिन्ही राहणार आदमशाह चौक, मोमिनपुरा. यांना अटक करण्यात आलेली आहे आणि सध्या ते पोलीस कस्टडीमध्ये आहेत. सदरचा तपास माननीय पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल सर, माननीय सहपोलीस आयुक्त श्री नवीनचंद्र रेड्डी सर, माननीय अपर पोलीस आयुक्त दक्षिण प्रादेशिक विभाग श्री डॉक्टर श्री शिवाजी राठोड सर आणि माननीय झोन 5 परिमंडळचे उपायुक्त श्री निकेतन कदम सर तसेच ACP Kalamna विभाग श्री रोहित पवार सर यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. तिन्ही आरोपी अटकेत आहेत. तपास सुरू आहे. आरोपींचा रेकॉर्ड नाही, यापूर्वी त्यांच्यावर कुठल्या प्रकारचे गुन्हे दाखल नाहीत, पण 25 तारखेपर्यंत आपल्याला रिमांड मिळालेला आहे. सध्या ते पोलीस कस्टडीमध्ये आहेत.